सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार, चार महिन्यात बिगुल वाजणार. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका चार महिन्याच्या आत घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहे. राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची अधिसूचना चार आठवड्याच्या आत जारी करावी, असेही निर्देश यावेळी न्यायालयाने दिले आहे. दोन हजार बावीसमध्ये भाटिया आयोगाचा अहवाल सादर करण्यापूर्वी अस्तित्वात असलेल्या ओबीसी आरक्षणाच्या आधारावर या निवडणुका घ्याव्यात, असे आदेश न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन कोटीश्वर सिंह यांच्या खंडपीठाने दिले. यामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग आता मोकळा झाला असून गेल्या दोन ते तीन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकडे लक्ष लागून राहिलेले अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मात्र आता ॲक्शन मोडवर आले असून त्यांनी आता चाचपणी सुरू केली आहे. मात्र आरक्षण काय पडणार याकडे आता डोळ्यात तेल लावून संपूर्ण राजकीय पदाधिकाऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.